नमस्कार, स्वागत आहे आपलं पुढील 3 दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज आपण 16, 17 आणि 18 जून या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर चक्राकार हवेची स्थिती इकडे गुजरातच्या दक्षिण भागात सक्रिय आहे. याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो इकडे मुंबई विभाग व कोकण विभागात बऱ्याच प्रमाणात होत आहे. त्याच्यामुळे या भागात कालपासून मुसळधार पाऊस सक्रिय आहे. तसेच घाटभाग आहे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांचा जो घाटभाग आहे या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सक्रिय आहे. आज, उद्या आणि परवा राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही अपडेट पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे दक्षिण भाग व मध्य भाग या भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच नाशिकचा घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा जो घाटभाग आहे या भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित विदर्भ असेल, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय सक्रिय आहे. पावसाचे ढग या भागातून सध्या सक्रिय नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 16 जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 17 आणि 18 जूनचा. आज काय परिस्थिती राहील जिल्हा वाईज? तर आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून, हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 16 जूनसाठी राहील. नाशिकचे पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या घाटभागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. या जिल्ह्यांच्या मध्य आणि पूर्व भागात आल्यावर नाशिक मध्य पूर्व, पुणे मध्य पूर्व, सातारा, कोल्हापूर, सांगली मध्य पूर्व या भागात हलक्या मध्यम रिमझिम मान्सून सरींचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर सोलापूरच्या पश्चिम भागात सुद्धा रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय आजसाठी राहतील. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तरच हा पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक असा पाऊस नाही. मी परत परत सांगतोय, विदर्भात सार्वत्रिक पाऊस नाही आहे. ज्या भागात स्थानिक ढग निर्माण होईल त्या भागातच एका दुसऱ्या गावासाठी हा पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस विदर्भात नाही आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरचे मध्य पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी विशेष पावसाचा अंदाज या भागातून सुद्धा नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो, विशेष पाऊस नाही आहे. त्याच्यानंतर यवतमाळ, अकोला, वाशिम, नंदुरबार, धुळे या भागात दोन विभाग पडतील. नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात पावसाची तीव्रता थोडीफार इंटेन्सिटी जास्त दिसत आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या भागात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पाऊस राहील, विशेष पाऊस नाही आहे आजसाठी म्हणजेच 16 जूनसाठी. त्यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभाग, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली, राजापूर, लांजा, याच्यानंतर संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, दापोली, मदनगड, म्हसाळा, महाड, माणगाव, याच्यानंतर सुधागड, पेण, पनवेल, खालापूर, कर्जत, उल्हासनगर, अंबरनाथ, ठाणे, वसई, पालघर, याच्यानंतर मोखाडा, जहावर, विक्रमगड, शहापूर, वाडा हे जे सर्व तालुके आहेत या सर्व तालुक्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर हलक्या मध्यम पावसाच्या सरी इकडे घाटभागात सक्रिय राहतील. सुरगणा, कलवण, याच्यानंतर पैन, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, याच्यानंतर अकोला, अहिल्याबाई जिल्ह्यातील अकोला, त्याच्यानंतर जुन्नर, मावळ, मुळशी, पुणे, भोर, वेल्हे, याच्यानंतर पोलादपूर, महाबळेश्वर, सातारा, पाटण, कराड, शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आदरा, चंदगड या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहील. आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे या जिल्ह्यांच्या नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व रिमझिम पावसाच्या सरी एका दुसरी किंवा दुपारनंतर 2-4 सरी सक्रिय राहतील. ह्या तालुक्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. उर्वरित आपण मागाशी जिल्हावाईज जो हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आजसाठी पाऊस सक्रिय राहील. त्यानंतर 17 जूनला काय परिस्थिती राहील? 17 जूनला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हे जे जिल्हे आहेत या भागातून पाऊस सक्रिय राहील. मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून या भागातून सक्रिय राहतील. घाटभाग नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटभागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी. नंदुरबार, धुळे, नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व रिमझिम पावसाच्या सरी, मान्सून सरी सक्रिय राहतील उद्यासाठी म्हणजे 17 जूनसाठी. आता उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून एका दुसऱ्या गावासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज राहील. विशेष पाऊस विदर्भात नाही आहे. तसेच राहिलेले जे मधले सर्व जिल्हे आहेत जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड, परभणी, सोलापूर मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती पूर्व या जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती. एका दुसऱ्या गावासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलका मध्यम मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी नाही आहे.
18 जूनला अजून इंटेन्सिव्हिटी कमी होणार आहे. 18 जूनला कोकण विभाग, मुंबई विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग या भागातून हलक्या मध्यम एखाद दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर पश्चिम भाग, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे, नाशिक मध्यवर्ती पूर्व, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व या भागातून रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाला तर मधले जे सर्व जिल्हे राहिलेले आहेत, अकोलापासून इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे मध्यवर्ती पूर्व, जळगाव मध्यवर्ती पूर्व या भागात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज राहील. एका दुसऱ्या गावासाठी सार्वत्रिक असा पाऊस नाही 18 जून रोजी. तर हा झाला आपला 16, 17 आणि 18 जून या 3 दिवसाचा हवामान अंदाज. हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट जाहीर केलेले आहेत ते पाहूयात. तर इकडे रायगड जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, सातारा पश्चिम घाटभाग तसेच पुणे पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक पश्चिम घाटभाग हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. आता विदर्भातील जे येलो अलर्ट दिलेले आहेत, इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा हे जे येलो अलर्ट आहेत ह्या आपल्या अंदाजानुसार काय नाही आहे. या भागात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज राहील. आपल्या अंदाजानुसार विशेष पाऊस या भागातून आजसाठी नाही आहे. त्यानंतर हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा इकडे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, जालना, बीड, याच्यानंतर परभणी, हिंगोली आणि नांदेड हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तर हा होता 16, 17 आणि 18 जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.